हाय, मी आहे सोनाली. सोनाली घारगे किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कोथि कोथिंबिरीच्या वड्या. त्याच्यासाठी भरपूर अशी ही आपली हिरवीगार कोथिंबीर, एक मोठी वाटी बेसन, लसूण, हिरव्या मिरच्या, मीठ, तांदळाचं पीठ, थोडं ज्वारीचं पीठ आणि एक चमचा हळद. तर चला आपण आता मिरची आणि लसूण मिक्सरमधून बारीक करून घेऊया. चला तर आपण आता कोथिंबीरच्या वड्या बनवायला घेऊया. मोठी वाटी बेसन पूर्ण घालून घेऊया. त्याच्यानंतर आपण लसूण आणि मिरच्या वाटून घेतलेल्या त्याही टाकूया. त्याच्यानंतर आपण चवीपुरतं मीठ घालून घेऊया. त्याच्यानंतर हे आपले ज्वारीचे पीठ तेही टाकून घेऊया. त्याच्यानंतर हे तांदळाचं तीन ते चार चमचे तांदळाचं पीठ आणि एक चमचा हळद घालून घेऊया. त्याच्यानंतर त्याच्यानंतर छोटा एक चमचा थोडं जिरं टाकून घेऊया आणि हे पाणी टाकून हातानं चांगलं मळून घेऊया. घट्ट मळून घ्यायचं, पातळ करायचं नाही आणि पाणी थोडं थोडंच टाकायचं, तेवढ्यातच ते घट्ट होऊन जातं. कोथिंबीर भरपूर असल्यामुळे पाण्याचं जास्त गरज लागत नाही. असं मळून घेऊया. पूर्णपणे घट्ट असं मळून घेऊया. हो का, असं जरा घट्ट जाडसर थोडंच पाणी टाकून हे मळून होऊन जातं. त्याच्यानंतर आपण गॅसवरती अर्धा तांब्या पाणी उकळायला ठेवूया आणि त्याच्यानंतर तेल लावून चाळणीला ठेवूया. आता थोडंसं हाताला तेल लावून घेऊया. त्याच्यानंतर हे निम्मं करून हे असं करून घेऊया. आणि ह्याला थोडेसे आपण तीळ टाकून घेऊया. असे थोडे थोडे तीळ टाकून घेऊया. हे दोन्ही ह्याचं हे करून घेऊया आपण. असं थोडंसं वरून दाबून घेऊया. ह्यालाही आपण त्याच्याप्रमाणे थोडे थोडे तीळ लावून घेऊया.
हे असे होतेत बघा. आपलं पाणी उकळलेलं आहे. आता ह्याच्यात आपण उकडायसाठी ठेवून देऊया. हे उकडायसाठी असं ठेवून देऊया आणि ह्याच्यावरती झाकण ठेवूया. बघा, पंधरा ते वीस मिनटं झालेले आहेत वाफलाय ठेवून. आता आपण शिजलेलं आहे का ते चेक करूया. चाकूच्या साहाय्याने असं ह्याला जर पूर्ण चिकटत असेल तर ते शिजलं नाही आणि पूर्ण क्लीन असं निघत असेल तर शिजले. आता आपले हे शिजून निघालेले आहेत वड्याचं. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा, आपण काढून घेतलेलं आहे. थोडंसं गार झाले की त्याच्या अशा प्रकारे छोट्या छोट्या आपण वड्या काढून घेऊया. हे बघा, अशा छोट्या छोट्या आकाराचे आपण हे बघा अशा वड्या काढून घेऊया. अशा ही वापरलेल्या वड्या खूप छान लागतात खायला. आपण ह्याला तळून घेणार आहोत. आपण तळूनही घेणार आहोत. हे बघा, आपल्या वड्या कट करून तयार आहेत. आता आपण गरम तेलामध्ये परतून घेऊया. हे आपलं तेल गरम झालेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण वड्या सोडून घेऊया. पलटून घेऊया. आलटून पलटून वड्या छान भाजून घेऊया. हे बघा, आपल्या वड्या असा लालसर कलर आलेला आहे. छानपैकी खरपूस भाजलेले आहेत. आता आपण ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अशा सगळ्या वड्या आपण भाजून. हे बघा, वड्या आपल्या बनवून तयार आहेत. क्रिस्पी होतात, मस्त लागतात. एकदा नक्की करून पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नक्की करून बघा कशा वाटल्या ही तेही सांगा. धन्यवाद.